हाय मैत्रिणींनो, केक आणलाय पा भैयानी. भैया, केक कसला रे?
हा.
काय आज?
अगं म्हणलं आज आज आहे ना हजार सबस्क्राईब नाही झाले पूर्ण.
हा का?
हा.
कुठे केक दाखव मग.
हे बघ, आपले ना हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले.
अरे बापरे, खरंच गड्या बरोबर झालेत, अभिनंदन.
हम्म. हा, thank you.
हा बरं, आता केक कोण कापणार आहे मग?
आप्पा.
कुठे आहेत आप्पा?
ठीक आहे.
बोला ना मग.
चला चला.
आज केक कापले जाणार, हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. अं, सगळ्यांनी अशी साथ असू द्या आम्हाला. आणि अं, हजार सबस्क्रायबर तर कालच पूर्ण झाले. कालच सिरी सेलिब्रेशन करणार होतो आम्ही, पण काल नाही झालं, तर आज करतोय आता.
बस तुम्ही
जर पली पलीकडून
इकडून या, पलीकडून या, पलीकडून.
दीदी तू तिथून का?
हा.
आणि गोलू पण आहे पा आपल्यासोबत, फक्त दाजीच नाही आले अजून, यायची वेळ तर झाली त्यांची, येतील तोपर्यंत.
चल गोल्या.
चल घे.
गोळ्या आपण.
याच्या आधी कधी केक कापला होता का?
थांबाय, थांब माझं.
याच्या आधी कधी केक कापला होता का?
नाही.
नाही का?
ना.
का बघू.
हा.
चला तर आपण याच्या अगोदर ते म्हणतात केक नव्हता का आपला, बाई आणि दीदीने विचारलंय त्यांना,
हात नका लावू. इथं कापा असं.
त्यांना माहिती सुद्धा नाही कसा केक कापायचा. तर चला सेलिब्रेशन चालू आहे.
झालं झालं झालं, राहून द्या असं.
वन के सबस्क्रायबर पूर्ण यायचं सेलिब्रेशन कालच करणार होतो. वन
तसं लावू नको, खाता नाही चालू.
वन केची पाटी तर आप्पांनाच दिलेली पा. भैया म्हणतो नाही आप्पांचाच हक्क आहे. म्हणलं बर चालतंय. लागली का?
हा, चला.
ओके,
थांबाई.
दिलं का?
हा.
आता कोणाला केक नंतर?
दीदी.
दीदी घे तू, आप्पांची पाटी आप्पांनाच दिली, घे तिथून.
हम्म. धर. हम्म.
दीदीला काय देतोय?
ए.
फक्त तेवढा सर्कल.
हा.
बर बर चालतंय. दीदी तू पण खाऊ घाल त्याला. गोलूला पण द्या बरं का आपल्या, गोलूला द्या, गोलूला.
तिने मग.
तिला दीदी एवढा छोटा घातलाय तू, चॅप्टर या.
हा. हा.
पूर्ण घ्यायचं, घे पूर्ण.
हा.
या तर मैत्रीण सगळ्यांनी सेलिब्रेशनचा केक खाण्यासाठी. आणि भैया आता आपण देतोय का केक?
हा. हा, तीच घेणार आहे.
घे घे, तेच घेणार आहे तोय. तू खाऊ घाल, तू खाऊ घाल.
थांबा, हात नका घालू.
अरे रे तोंडात घाल ना.
हा.
ओके. आणि गोलूल दे. चल चल गोल्या, चल केक खायला. गोलू बोल लगेच, गोलू आला. गोलू इकडं इकडं चल केक खायला चल. पाणी प्यायचंय तुला, त्याला पाणी प्यायचंय वाटतं.
पायऱ्या ठेवा, पायऱ्या पायऱ्या ठेवा, मग काय.
दीदी त्याला पाणी दे अगोदर, पाणी प्यायचंय.
तर भैया पण केक खाऊ घालतोय मला आता. अरे रे, गाई आती गाई. तर सगळ्यांना सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण की तुमच्या सपोर्टमुळे माझे तर आज हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर अशी साथ मला पुढे असू द्या अगोदर आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी, मग मी खाणार. सगळ्यांनी खाल्ला पण मी नाही खाल्ला अजून. बर, ओके, धन्यवाद.
चला.
ताई पण आल्यात पहा मळ्यातून, वेळेवर आल्यात ताई. आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आज.
लई चांगलं.
तुम्ही पण म्हणत होते ना हजार होतील होतील म्हणून, झालेत पा. दे आत्याला केक दे. आताच मळ्यातून आल्यात ताई, ते म्हणे आता मी हात धुवून घेते अगोदर, नंतर खाते मग. बर बर चालतंय, नंतर खा वाटल्यास.
नाही तुझं नाही
तर सगळ्यांना धन्यवाद करा ना ताई.
कस धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> त्यांच्या त्यांच्या पद्धतीने धन्यवाद म्हटल्यात त्या बरं का.
हा धन्यवाद.
ताईंनी आणली पा आणली पा कांद्याची पात. आता काय माहिती तर मला ठेवतात का गावात घेऊन जातात त्या, पण मी जर म्हटलं ठेवायची तर त्या ठेवून पण जाते पा.
आपल्यालाच आणली असं ना अगं.
हा बाई, दीदी म्हणते आपल्यालाच आणली असन. त्याच्यात काय आणलं काय माहिती, घास आणलाय त्यांनी बरं का, गायींसाठी घास.
लई चांगलं झालं. हजार झाले.
म्हणतात केक नको मला खायला, पण जबरदस्ती भैयानी पण दिलाय.
ते वाच वाचा नाही करायचा आता.
भैयाची त्यांची चालली खायची लगबग. अजून भैया गोळ्याला दिला नाही, पप्पा राहिलेत खायचे.
आणि द्या.
हम्म गोल्या पण राहिलाय, दे गोल्याला आता. आज जे सेलिब्रेशन झालं त्याचा व्हिडिओ तर आता उद्या नक्की येईन तुम्हाला पाहण्यासाठी. कालच मी म्हटले ते उद्या व्हिडिओ येईल, पण काही कारणास्तव नाही झालं सेलिब्रेशन, तर आज झालंय, उद्या नक्की व्हिडिओ येईल. धन्यवाद.